आमदार संतोष बांगर यांनी मसा मातेचे घेतले दर्शन. औंढा नागनाथ तालुक्यातील सुरेगाव येथे श्री मसामाता यात्रा महोत्सव सुरू झाला आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता सुरेगाव नगरीत आमदार संतोष बांगर आले. यात्रेनिमित्ताने त्यांनी मसामाता देवीचे दर्शन घेऊन मनोभावे महापूजा केली. यावेळी आमदार संतोष बांगर यांचा सरपंच माधवराव पोले, सर्जेराव दिंडे, ॲडव्होकेट प्रदीप पोले, राजू कराळे, विजय काचगुंडे, लखन शिंदे, उमेश पोले, बालासाहेब पोले, गुलाबराव पोले, साहेबराव शिंदे, बाबुराव पोले, गजानन पोले, गजानन पारडे, पंजाब पोले, कानबाराव पोले, प्रकाश पोले यांच्यासह गावातील नागरिक यांनी सत्कार करून सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते. मसामाता देवी यात्रेमध्ये सुरेगाव नगरीमध्ये फुटाणे मुरमुरे सह वेगवेगळे खेळण्याची दुकाने आकाश पाळणे मोठ्या प्रमाणात आले असून पंचकोशीतील भाविकांनी मसामाता देवीचे दर्शन घेऊन यात्रेचा आनंदही लुटला.